नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र पॉलिटिक्स जे आपण पाहतो आहोत त्यामध्ये राज्यामध्ये हिंदी सक्तीचा वाद पुन्हा उफाळून आलेला आहे आणि म्हणून मग हा वाद काय आहे आणि नव्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण राज्यामध्ये हिंदी सक्तीचा जो वाद उफाळून आलेला आहे तो नेमकं काय आहे. महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा वाद हा राज्य सरकारने खरंच हिंदीची सक्ती केलेली आहे का, शासन निर्णयात नेमकं काय म्हटलेलं आहे हे सगळं पाहून आपल्याला ठरवावं लागेल की राज ठाकरे जे म्हणत आहेत ते काय आहे आणि देवेंद्र फडणवीस काय म्हणत आहे, शासन नेमकं काय म्हणते आहे. केंद्र सरकारच्या नव्या शैक्षणिक आराखड्यातील तरतुदीचा आधार घेत महाराष्ट्रातील महायुती सरकारने गेल्या आठवड्यामध्ये एक नवीन शासन निर्णय जाहीर केला आहे. त्यानुसार राज्यातील मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांना इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवावी लागणार आहे. याच मुद्द्याला हाताशी धरून विरोधकांनी शासनाला लक्ष्य केलंय. शालेय शिक्षणात पाचवी किंवा सहावी नंतर येणारा हिंदी भाषेचा विषय पहिलीपासूनच शिकवण्याला विरोधी पक्षाने तीव्र शब्दामध्ये विरोध केलेला आहे. यापूर्वीही राज्य सरकारने एप्रिलमध्ये पहिली ते पाचवी पर्यंतच्या शाळांमध्ये हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र यावर त्यावर प्रचंड टीका झाल्यामुळे सरकारने हा निर्णय मागे घेतलेला होता. नवीन शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. अठरा जून रोजी सरकारने जारी केलेल्या शासन निर्णयानुसार मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवी साठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल, परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शविल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकवली जावी अशी सुद्धा तरतूद यामध्ये केलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आता आपण उदगीरमध्ये राहतो तर उदगीरच्या काही अंतरावर दहा किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर कर्नाटक सुरू होते, इकडच्या भागामध्ये काही अंतरावर गेल्यानंतर तेलंगणा हे राज्य सुरू होते. आणि म्हणून मग शेजारी राज्यातील जी भाषा आहे, तेलुगू म्हणा किंवा कर्नाटकातली कन्नडा म्हणा, या भाषा सुद्धा आपल्याला तृतीय भाषा म्हणून तिसरी भाषा म्हणून शिकता येऊ शकतात. पण तशी व्यवस्था त्या शाळांमध्ये असली पाहिजे. पण अनेक वेळेस काय होत असते की शाळांमध्ये हिंदी शिकवण्याची व्यवस्था असते, पण इच्छा दर्शवली तरी तेलुगू शिकवणारा शिक्षक नसेल तर तेलुगू शिकवून जात नाही.
कन्नड शिकण्याची इच्छा असेल तरी ती शिकवली जात नाही आणि म्हणून त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास मान्यता देण्यात येईल. हिंदीऐवजी इतर भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शविणाऱ्या विद्यार्थ्यांची त्यांच्या शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान वीस इतकी असणे आवश्यक राहील, असं शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. एक दोन विद्यार्थी चालणार नाही, कमीत कमी वीस विद्यार्थी असतील तर मग त्या भाषेचा शिक्षक त्या ठिकाणी अपॉइंट केला जाईल. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. आणि म्हणून मग हिंदी राज्यामध्ये हिंदीवरून वाद का निर्माण झाला हे सुद्धा आपण तपासून पाहिलं पाहिजे. पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवणे अनिवार्य करण्यात आलेले नाही. मात्र असं असलं तरीही हिंदीऐवजी इतर तिसरी भाषा निवडण्यावर निर्बंध घालण्यात आले आहे. सरकारचा हा निर्णय हिंदीला गुप्तपणे प्रोत्साहन देणारा असल्याचं अनेक शिक्षण तज्ज्ञ व विरोधकांचं म्हणणं आहे. दुसरीकडे हिंदी ही फक्त पर्यायी तिसरी भाषा असून ती कुणावरही लादली जात नसल्याचं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. यापूर्वीच्या शासन निर्णयातही राज्य मंडळाच्या मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासूनच तीन भाषा शिकविण्याची तरतूद होती. मात्र त्यात हिंदीला तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्यात आले होते. आता ही अट काढून टाकण्यामध्ये आल्याचं सरकारमधील मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आता आपल्याला वीस विद्यार्थी असतील तर तिसरी भाषा म्हणून तेलुगू, कन्नडा अशी कुठलीही, म्हणजे जी संविधानामध्ये भारतातल्या अठरा भाषा, अलीकडे बावीस भाषा यादीत दिलेली आहेत, त्यापैकी कोणतीही भाषा आपल्याला शिकता येऊ शकते. विद्यार्थ्यांनी हिंदीऐवजी तिसरी भाषा कोणती शिकायची हा विरोधकांचा प्रश्न आहे. सुधारित शासन निर्णयामध्ये हिंदीशिवाय दुसऱ्या कोणत्याही भाषेचा स्पष्ट पर्याय दिलेला नाही. फक्त भारतीय भाषा असावी इतकेच त्यात नमूद करण्यात आलेले आहे. भारतात सध्या अनेक भाषा आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांनी नेमकी कोणती भाषा शिकावी आणि त्यासाठीचा अभ्यासक्रम काय असेल याबाबत सरकारने स्पष्टीकरण द्यायला हवं, असं विरोधकांनी आणि शिक्षण तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे. शिक्षण तज्ज्ञ किशोर दरक म्हणाले, प्रत्येक भाषेचं अध्यापन शास्त्र वेगळं असते. मराठी शिकविणारे शिक्षक हिंदी देखील शिकू शकतात असा काहींचा गैरसमज आहे. मराठी व हिंदीची लिपी जरी साधारण सारखी असली तरी शिक्षक आणि विद्यार्थ्यांना ती शिकवण्यासाठी आणि शिकण्यासाठीची अतिरिक्त मेहनत घ्यावी लागते. सरकारच्या निर्णयावर शिक्षण तज्ज्ञांनी टीका केलेली आहे. विद्यार्थ्यांना जर हिंदीऐवजी दुसरी भाषा शिकायची असेल तर सरकारने त्यासाठी कोणती तयारी केलेली आहे असा प्रश्नही त्यांनी विचारलेला आहे.
तसेच प्रत्येक वर्गात वीस विद्यार्थी एकाच पर्यायी भाषेसाठी तयार असले पाहिजेत, ही अट देखील अव्यवहार्य आणि अन्यायकारक असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. ज्येष्ठ शिक्षणतज्ञ डॉक्टर वसंत काळपांडे यांनी सरकारच्या या धोरणावर टीका केलेली आहे. महाराष्ट्रातील ऐंशी टक्केहून अधिक सरकारी शाळा ही वीस विद्यार्थ्यांची अट पूर्ण करू शकणार नाहीत, त्यामुळे हिंदी ही आपोआपच तिसरी भाषा म्हणून शिकवली जाईल असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे हिंदीचा हा गुप्त अजेंडा आहे, गुप्त पद्धतीने हिंदी ही अनिवार्य करण्याचाच मार्ग आहे असंही बोललेलं आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. हिंदीशिवाय इतर कोणत्याही भाषेसाठी अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके किंवा शिक्षकच उपलब्ध नाहीत. अशा परिस्थितीमध्ये शासकीय शाळांमध्ये हिंदीला पर्याय उपलब्ध होणारच नाही. त्यामुळं सरकारचा ऐच्छिकचा जो दावा आहे, म्हणजे कोणतीही भाषा घेण्यासाठी ही ऐच्छिक आहे, ऐच्छिकचा दावा हा फोल ठरणारा आहे, अशी टीकाही डॉक्टर वसंत काळपांडे यांनी केल्याची आपल्याला पाहायला मिळते. शिक्षण मंत्री दादा भुसे काय म्हणाले या संदर्भात हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल, राज्य सरकारच्या नवीन सुधारित शासन निर्णयावर जोरदार वाद निर्माण झाल्यानंतर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी बुधवारी संध्याकाळी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं. माध्यम काहीही असो, सर्व शाळांमध्ये मराठी विषय शिकविणे अनिवार्य असेल. मराठी न शिकविणाऱ्या शाळांवर कठोर कारवाई केली जाईल असंही त्यांनी दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे शालेय शिक्षण विभागातील एका अधिकाऱ्याने सांगितले की हिंदीला पर्याय म्हणून निवडता येणाऱ्या इतर भाषांबाबत शासनाकडून लवकरच सविस्तर मार्गदर्शक सूचना जारी करण्यात येणार आहेत. राज ठाकरे यांचा हिंदीला जो विरोध आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदीच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनीही हिंदीला विरोध करून सरकारला लक्ष्य केलेलं आहे. काँग्रेसनेही महायुती सरकारच्या या निर्णयाला तीव्र विरोध केलेला आहे. मराठी अस्मितेचा मुद्दा जोरकसपणे मांडणाऱ्या मनसेने शाळा प्रमुखांना लिहिलेल्या पत्रामध्ये सरकारच्या आदेशाचं पालन करू नये असा सल्ला दिलेला आहे. फक्त महाराष्ट्रातच हिंदी का लादली जात आहे? बिहार किंवा देशाच्या इतर भागात मराठी तिसरी भाषा शिकवणार का, असा प्रश्न मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे. हिंदीच्या मुद्द्यावरून काँग्रेसची देखील टीका झालेली आहे. काँग्रेसनेही हिंदीच्या मुद्द्यावर सरकारवर टीका केलेली आहे. राज्यातील महायुती सरकार फक्त शब्दाच्या खेळात गुंतलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ही रणनीती आहे. महाराष्ट्रावर हिंदी थोपवून राज्यातील मराठी संस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा आरोपही काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. इंग्रजीचे समर्थन मग हिंदीचा द्वेष का, असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. माध्यमांशी संवाद साधताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, आपण इंग्रजीला समर्थन देत असतो पण भारतीय भाषेचा द्वेष करतो, हे योग्य नाही. इंग्रजीपेक्षा भारतीय भाषा चांगल्या आहेत. आधी हिंदी शिकणे अनिवार्य करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता, मात्र नवीन शासन निर्णयामध्ये हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आलेली नाही. विद्यार्थ्यांची इच्छा असल्यास ते कोणतीही तिसरी भाषा शिकू शकतात, पण त्यासाठी एका वर्गात किमान वीस विद्यार्थी असावेत. तिसरी कोणती भाषा शिकवायची झाल्यास त्यासाठी शिक्षक उपलब्ध करून दिले जा दिले जातील, तसेच ऑनलाईन शिक्षणाची सोय देखील केली जाईल, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानुसार मग कशा पद्धतीने राज्यामध्ये तिसरी भाषा शिकवली जाईल का बहुतांश शाळांमध्ये शिक्षण तज्ज्ञ म्हणतात त्या पद्धतीने हिंदीचाच अभ्यासक्रम आणि हिंदीचाच शिक्षक आहे म्हणून हिंदीच दिली जाईल. आणि अनेक शाळांमध्ये हे सुद्धा वास्तव आपल्याला नाकारता येत नाही की सरकारी शाळांची संख्या वीसच्या आत पट संख्या असेल तर मग त्या ठिकाणी एका भाषेसाठी वीस विद्यार्थी कुठून आणायचे हाही प्रश्न आहे आणि तो आट बिलकुल झाली नाही म्हणून मग तिसरी भाषा हिंदीच राहील. म्हणजे अशा पद्धतीने अर्ध्या शाळांमध्ये तर ऐच्छिक हा पर्याय उगी बोलाचाच भात बोलाचीच कढी राहतो का काय अशी शंका रास्त वाटते. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.